Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
दोंडाईचात दिव्यांग बांधवांना किराण्याचे वाटप. रोटरी क्लब ऑफ सिनियर्सचा उपक्रम. 200हून अधिक बांधवांना मिळाला लाभ. धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा शहरात सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या रोटरी क्लब ऑफ सिनियर्स यांनी पुन्हा एक सेवाभावी उपक्रम राबवला आहे. RCC अपंग राऊंड टाऊन व रोटरी क्लबने दिव्यांग बंधू भगिनींना मोफत संसार उपयोगी वस्तूंचे वाटप केले. दोंडाईचा शहरात झालेल्या या कार्यक्रमाला डॉक्टर मुकुंद सोहनी, के. के. अग्रवाल, सौरभ मुनत, डॉक्टर अनुराधा सोहनी, RCCचे चेअरमन हुसेनभाई विरदेलवाला, राजेश बागुल यांची प्रमुख उपस्थिती होती. यात 250हून अधिक दिव्यांग बंधू भगिनींना लाभ झाला. याबाबत हुसेनभाई म्हणाले,
राम राम, अस्सलाम, जय श्रीकृष्ण. रोटरी क्लब ऑफ दोंडाईचा सिनियर्स व RCC अपंग राऊंड टाऊन यांच्या माध्यमातून दरवर्षी आम्ही अपंग लोकांना जवळ 1000 रुपयाचं किराणा किट देत असतो. मागच्या वर्षी आम्ही 500 किराणा किट अपंगांना आजूबाजूचे, दोंडाईच्या आजूबाजूच्या लोकांना दिले होते. आज आता दुसरा दिवस आहे, दुसरा हप्ता आहे. त्याच्यात 225 अस्थिव्यंग अपंगांना किराणा किट वाटप सुरू आहे. पुढच्या रविवारी मूकबधीर लोकांना 68 लोकांना किराणा किट देणार आहे.
या कार्यक्रमाच्या संयोजनात राजेश बागुल यांच्यासह अनेकांनी योगदान दिले. दोंडाईचा शहरात रोटरी क्लब ऑफ सिनियर्स आणि त्यांच्या विविध शाखांच्या माध्यमातून नेहमीच असे सामाजिक उपक्रम राबविले जातात. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.